नमस्कार मित्र हो, मी रोशन फलके स्वागत करतो आपले R P Techshop YouTube चॅनलमध्ये. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या मोबाईलमधील जे व्हिडीओ आणि music ते आपल्या पी सीवरती कशा प्रकारे stream करायचे. म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये असलेले व्हिडीओ आणि music ते आपल्या पी सीवरती आपल्याला बघता येणार आहे आणि तेही विदाऊट नेटने. म्हणजे ज्यासाठी फक्त आपल्याला हॉटस्पॉटची गरज लागेल. म्हणजे wifi ने आपण ते आपल्या मोबाईलवरून आपल्या मोबाईलमध्ये असणारे व्हिडीओ आणि music पी सीवरती आपण बघ बघू शकतो. तर ते कशा प्रकारे बघू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. चला तर मित्र हो, सुरू करूया. तर आपल्या मोबाईलमधील व्हिडीओ आणि music पी सीवर play करण्यासाठी तीन चार गोष्टीची आवश्यकता आहे. पहिली गोष्ट म्हणजे जे wifi कनेक्शन आहे ते mobile आणि पी सीमधलं सेम असलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पी सीवरती विंडो मीडिया player इन्स्टॉल असला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपला mobile मोबाईलमध्ये एक ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करावे लागेल. त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्या मोबाईलमध्ये असलेले व्हिडीओ आणि music ते आपल्याला पी सीवरती play करता येणार आहे आणि ते हँडलसुद्धा आपल्याला मोबाईलवरूनच करता येणार आहे. तर चला मित्र हो, सुरू करूया. तर सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या pc आणि मोबाईलमधला जो wifi हॉटस्पॉट आहे तो कनेक्ट करून घ्या. याच्यासाठी नेटची गरज नाही आहे. सर्वात अगोदर wifi कनेक्ट करून घ्या. wifi आपल्याला कनेक्ट झालेला आहे. याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे विंडो मीडिया player याच्यामध्ये आपल्याला जावं लागेल. आणि विंडो मीडिया प्लेयरमध्ये जाऊन या ठिकाणी जे stream ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करा. stream ऑप्शनवरती आपण क्लिक केलं आहे. याच्यानंतर जे शेवटचं ऑप्शन आहे मोर streaming ऑप्शन, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करावं लागेल. आणि याच्यानंतर या ठिकाणी काही लोकल नेटवर्क आपल्याला दिसतील, ते सगळे लोकल नेटवर्कला आपल्याला अलाउड करावं लागेल. या ठिकाणी सगळे अलाउ ऑल आहे, त्याच्यामुळे काही करण्याची गरज नाही आहे. सिम्पली ओकेवर क्लिक करा. याच्यानंतर पुन्हा स्ट्रीममध्ये जाऊन allow remote control of my player याच्यावरती क्लिक करा आणि allow remote control on this network याच्यावरती ओके करा. आता विंडो मीडिया प्लेयरमधलं आपलं काम संपलेलं आहे. आता समोरचा टप्पा म्हणजे mobile. तर मोबाईलमध्ये जाऊन आपल्याला एक ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावं लागेल. ते ॲप्लिकेशन आपल्याला गुगल प्ले स्टोअरवरती मिळेल. चला तर मित्र जाऊया आणि या ठिकाणी आपल्याला टाईप करावं लागेल bubble bubble U P N P for D L N A or Chromecast. हे ॲप्लिकेशन आहे, याच्यावरती क्लिक करा. हे ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करावं लागेल. मी इन्स्टॉल केलं आहे, तुम्ही सुद्धा इन्स्टॉल करून घ्या. तर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये असलेले videos आणि music ते आपल्याला पी सीवरती play करता येतात आणि हँडलसुद्धा करता येतात. तर मी इन्स्टॉल केलेलं आहे, ते आता ओपन करून पाहतो. हे मित्र हो लक्ष द्या, याच्यासाठी नेटची गरज नाही, त्याच्यामुळे नेट आपल्याला बंद करावं लागेल, फक्त wifi ची गरज आहे. याच्यानंतर या ठिकाणी दोन गोष्टी दिसतील आपल्याला, एक तर रेंडरर आणि दुसरं लायब्ररी. रेंडररमध्ये लोकल रेंडरर आहे, ते पी सीसाठी आहे आणि लायब्ररीमध्ये हे मोबाईलसाठी आहे, लोकल अँड क्लाउड. तर आपल्याला लोकल रेंडररवरती क्लिक करावं लागेल. या ठिकाणी माझ्या पी सीचा ॲड्रेस आलेला आहे, ॲडमिन विंडो मीडिया player, त्याच्यावरती आपल्याला सिम्पली क्लिक करावं लागेल. तर आपण क्लिक केलं आहे. याच्यानंतर म्हणजे आपला mobile पी सीसोबत कनेक्ट झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला लायब्ररीमध्ये जाऊन जे music किंवा video आपल्याला play करावे लागेल. मी हा video play करून बघतो, तो आपल्याला पी सीवरती दिसेल.
बघा मित्र, मोबाईलमध्ये play केलेला व्हिडीओ हा पी सीवरती सरळ दिसत आहे कोणत्याही नेट विना. याला नेटची गरज नाही, फक्त हॉटस्पॉट इनेबल पाहिजे, तेही सेम नेटवर्कने. तुम्ही सुद्धा करून बघू शकता. याच्यानंतर आपण म्युझिकसुद्धा play करून बघू.
How's the temperature today? Good. Nice and toasty? Nice and toasty.
म्युझिकसुद्धा वाजवत आहे, तुम्ही सुद्धा करून बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला मोबाईलमध्ये असलेले videos, music हे सरळ सरळ पी सीवरती play करता येतात, तेही विदाऊट नेटने. फक्त हॉटस्पॉट आपले इनेबल पाहिजे, हे सेम नेटवर्कने तुम्ही सुद्धा करून बघू शकता. तुम्हाला जर हा व्हिडीओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझे येणारे समोरचे व्हिडिओसुद्धा बघत राहा. धन्यवाद.